निमदरी गावामध्ये अवकाळी पावसाचं अचानक आगमन झाल्यानं शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ झालेली पाहायला मिळाली. हातात आलेलं पीक म्हणजेच बाजरी भुईसपाट झाली आहे. शेतकऱ्यांचं हजारो रुपयांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर पाऊस एवढा प्रचंड होता की पावसामुळे शेतातील पिके वाहून गेलेत आणि बांध फुटले, त्यामुळे शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासनानं पंचनामे करून शेतकऱ्याला मदत मिळवून द्यावी अशी ग्रामस्थांनी विनंती केली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.